गुरुचरित्र करायची इच्छा तर सर्व स्वामी भक्तांची असते, पण गुरुचरित्राचे एवढे कठीण नियम ऐकल्यानंतर बऱ्याचशा लोकांना वाटते की हे मला शक्य नाही. आजकाल धावपळीच्या या जीवनामध्ये या नियमांचे पालन करून पारायण करणे बऱ्याचशा लोकांना शक्य नसते. त्यावेळेस जर गुरुचरित्र पारायण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त या ४ ओळी नक्की बोला. गुरुचरित्र करण्याचे जेवढे फळ मिळते ना तेवढेच फळ या ओळी बोलूनसुद्धा होतात. रोज सकाळी किंवा संध्याकाळी पूजेच्या वेळेस या ओळी स्वामींच्या पुढे बसून वाचायच्या आहेत. तर चला, कुठल्या ओळी आहेत त्या मी तुम्हाला सांगते. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती. कारंजा ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. सोप्या या ४ ओळी आहेत, स्क्रीनशॉट काढून ठेवा, डिस्क्रिप्शनमध्ये मी देते.